माळीवाडा परिसरात गोगाजीच्या निशाणाची स्थापना, सव्वा महिन्याच्या धार्मिक परंपरेला भक्तिभावाने सुरुवात. माळीवाडा येथील गुरु गोरक्षनाथ मंदिरात आज सायंकाळी जगदीश भगत मेल आखाड्याच्या वतीने गोगाजींच्या निशाण्याची विधिवत स्थापना करण्यात आली. श्रावण महिन्याच्या पंचमीच्या दिवशी दरवर्षी वाल्मिकी समाजाकडून ही परंपरा मोठ्या भक्तिभावाने पाळली जाते. मेलचे प्रमुख नीतू नसीर बेग यांनी माहिती देताना सांगितले की ही धार्मिक परंपरा गेली 5 दशके अखंडपणे सुरू आहे. श्रावण महिन्याच्या पंचमीच्या दिवशी गोगाजीच्या निशाणाची स्थापना केली जाते आणि त्यानंतर सव्वा महिना उपवास, पूजापाठ आणि कठोर नियमांचे पालन करून भक्त गोगाजींना अर्पण करतात. सव्वा महिन्यात गोगाजींचे भक्त नंगे पायाने चालतात, चटईवर झोपतात, आईच्या हातचेच अन्न घेतात आणि खुर्चीवर बसणे टाळतात. त्याग, श्रद्धा आणि संयमाने परिपूर्ण असा हा संकल्पकाल भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. सव्वा महिना पूर्ण झाल्यानंतर गोगा नवमीच्या दिवशी शहरात भव्य मिरवणुकीद्वारे गोगाजींच्या निशाण्याची शोभायात्रा काढली जाते. माळीवाडा येथून सुरू झालेली ही मिरवणूक पारंपरिक नवागड दिवशी गोगापीरच्या काठीसह निघते आणि सर्जेपूर येथे मेढीच्या पूजेसह या धार्मिक सोहळ्याची सांगता होते. कार्यक्रमावेळी मेल प्रमुख नीतू नसीर बेग, भगत जगदीश नसीर बेग, खलिफा राजकुमार सारसर, भंडारी साहिल खोकर, टिकायटी सचिन सोत्रे तसेच गोगाजींचे असंख्य भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
मैं नीतू नसीर बेग, माळीवाड़ा अखाड़ा, जगदीश भगत निशान अखाड़ा, ये मालीवाड़ा मेल, ये हमारी पुरखों की काठी है।
जगदीश भगत निशान आखाड़ा, मालीवाड़ा मेल
जैसे हमारी परंपरा 500 साल पुरानी है, हमारे बाप दादाओं की परंपरा आज तक हम लाभ रहे।
की परंपरा निभा रहे.
ये मेल के भगत है जगदीश भगत, ये हमारे खलीफा राजकुमार सारसर खलीफा, सचिन सोत्रे, टिकायती, भंडारी,
राजकुमार सारसर, सारसर खलीफा, साहिल खोकर,
सागर कोहेकर, ये सब हमारे घोड़े सवाई, राहुल, तुषार, यश, रोहित, ये संदीप, सब आकाश सोत्रे, भैयू, ये सब हमारे घोड़े सवाई, इस सब ने मिलके मेहनत का ये आज जो कार्यक्रम हुआ, ये सबकी मेहनत का सफलता का, इसमें सबकी मेहनत लगी हुई है.
यश, रोहित, आकाश,
इसके वजह से हम सभी हमारे घोड़े सवाइयों का, हमारे जो खलीफा है, भगत है, मेल प्रमुख नीतू नसीर बेग, इनका सबसे मैं सबको देव आभार मानती हूँ.
मेल प्रमुख, दिल से आभार प्रकट, आभार प्रकट,
और इन्होंने मेरे को सहकार करे, इनका खूब खूब आभार, इनको सदा करती हूँ गोगा पीर इनको सदा आशीष रखे।
दिल आपले गोगादेव की जो छड़ी है ये 500 साल पुरानी है. उसके अनेक अनेक भक्त होके गए, पर अभी जेन्युइन भक्त हमारे जगदीश जी भगत जी है और हमारी प्रिय बहन, इनका बहुत बड़ा हमें सपोर्ट है.
सासर परिवार, सारवन परिवार, सोत्रे परिवार और तुम्हारे को
और हमारे सभी परिवार एक साथ,
चव्हाण परिवार, सारवान
चौहान परिवार, खोकर परिवार, सब मिला के
हाँ,
परिवार, सारवान परिवार, ये सब हमारे भाई बंद है.
सारवन परिवार, ये हमारा परिवार मिला के बेग परिवार हम जुटी से हमारा मेल लेके चल रहे हैं.
ये हमारा भाई है और ये हमारा भाई भी बहुत भारी बागर करता है.
और गोगा पीर हमारे पास ऐसी करता
ये सारखी बागर देखने जैसी है.
हाँ, सभी ने कृपा करके आना देखने.
जैसी है, मेरा भाई करना है तो सभी भक्तों ने गोगा नवमी को बागर देखने को आ जाना.
सालाबादप्रमाणे हा गोगादेव जन्मोत्सव आपण पहिल्यापासून पारंपरिक पद्धतीने करत आलेलो आहे आणि हे चालतच राहणार आहे. आणि माळीवाडा आखाडा जो आहे, ह्या आखाड्यामध्ये सर्व छोटे मोठे जेवढे बी कार्यकर्ते मनापासून एकदम धडपडत राहतात आणि कार्यक्रम यशस्वी करत राहतात. पण मला एक गोष्टीचं खरंच नवल वाटतो आणि मी ते आज जाहीरपणे बोलू इच्छितो का ह्या कार्यक्रमामध्ये आमची नित्तू बेग मॅडम जी आहे यांचा सिंहाचा वाटा असतो, खारीचा वाटा नसतो. आणि त्याच्यामुळं हा जो कार्यक्रम आहे सालाबादप्रमाणे ते सक्सेस करतात आणि याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना एकदम आनंद आहे आणि अभिमान पण आहे बेग मॅडमची.
भगत निशान आखाड़ा भंडारी, ये मालीवाड़ा मेल का भंडारी हूँ मैं.
मालीवाड़ा मेल,
ये जो कार्यक्रम है ये सभी हमारे भगत भंडारी टीका दिए, हमारी मैडम खंबीर साथ, खलीफा खंबीर साथ, इनके मेहनत से कार्यक्रम हुआ है.
खलीफा,
और ये साल इससे आते साल और अच्छा कार्यक्रम करने के वास्ते हम गोगा जी से प्रार्थना करेंगे. और हमारे को खंबीर साथ मैडम का है, भगत का है, खलीफा का है, यही गोगा जी के दुआ करेंगे.
सब घोड़े सवैयों का है, पूरे मेल का है.
सब पूरे मेल का रोहित सालसर, रोहित सालसर, राहुल सालसर, तुषार चौहान, आकाश सोत्रे, यश सालसर, संतोष सारवान, साहिल खोकर, ऋषिकेश जेदे, हम सब मिलकर,
हम सब एक सचिन है और ऐसे गोगा कृपा हमारे पे बना रखे बस.
दीपक नसीर बेग, जग्गू नसीर बेग,
दीपक नसीर बेग, जगदीश भगत तो हमारे सपोर्ट सिस्टम है सबका.
नीतू नसीर बेग में
ये सब.
नीतू नसीर बेग,
जगदीश भगत निशाना खड़ा मालीवाड़े का मेल, सभी सदस्य जो मेल में है सभी के बहुत कड़ी मेहनत से आज का इतना बड़ा अच्छा प्रोग्राम हुआ. गोगा जी इन सभी को, सभी पे, सभी गोगा जी के सद्बुद्धि दे और अच्छे का कर्म हुए.
सद्बुद्धि दे.
हमेशा हमेशा ऐसे हमारे मेल को बनाए रखे
गोगा जी ऐसे ही ये सब प्रोग्राम हो, यही मैं भगवान गोगा जी से दुआ करता हूँ.
तो भी करता हूँ.